शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना पुणे व महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघ शाखा पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय नृत्याविष्कार स्पर्धेचे निकाल जाहीर. गट क्रमांक पहिला, पहिली ते पाचवी या गटामध्ये माऊली माऊली गाण्याचे बोल असलेले रपू परांजपे प्राथमिक शाळा हुजूरपागा या शाळेला पहिला क्रमांक मिळालेला आहे. तर दुसरा क्रमांक गाऊ मोटवरचं गाणं मयसो भावे प्राथमिक शाळा सदाशिव पेठ या शाळेस दुसरा क्रमांक मिळालेला आहे. मंगळा गौर गाण्याचे बोल असलेल्या श्री शिवाजी मराठा प्रायमरी स्कूल शुक्रवार पेठ या शाळेला तिसरा क्रमांक मिळालेला आहे. सुंबरानं मांडलग गाण्याचे बोल असलेल्या श्री शारदा प्राथमिक विद्यालय कोथरूड या शाळेला उत्तेजनार्थमधून पहिला क्रमांक मिळालेला आहे. तर गजर माऊलीचा गाण्याचे बोल असलेले SP international स्कूलला उत्तेजनार्थमधला दुसरा क्रमांक, लिलीपुट डान्स गाण्याचे बोल असलेल्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे प्राथमिक विद्यालय वाघोली यांना उत्तेजनार्थमधील तिसरा क्रमांक मिळालेला आहे. गट क्रमांक 2, इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी यामध्ये रणी फडकती गाण्याचे बोल असलेल्या वनाज परिवार विद्यामंदिर कोथरूड या शाळेने पहिला क्रमांक पटकावलेला आहे. अर्लगिरी नंदिनी गाण्याचे बोल असलेल्या अरण्येश्वर इंग्लिश मीडियम स्कूल पर्वती या शाळेंनी दुसरा क्रमांक पटकावलेला आहे. ढवळ्या पवळ्या गाण्याचे बोल असलेल्या शिवछत्रपती प्राथमिक विद्यामंदिर कोंढवा या शाळेने तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. गोंधळाला ए गाण्याचे बोल असलेले हुजूर पागा कात्रज प्रशाला या शाळेने उत्तेजनार्थ पहिला क्रमांक मिळवलेला आहे. ए वतन गाण्याचे बोल असलेल्या little flower English medium school Fursungi या शाळेने उत्तेजनार्थमधील दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. कणखर देशा राखड देशा गाण्याचे बोल असलेल्या सारथी माध्यमिक विद्यालय खराडी या शाळेने उत्तेजनार्थमधील तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. जिल्हास्तरीय नृत्याविष्कार स्पर्धेचे त्रिसदस्यीय परीक्षक म्हणून प्राध्यापक साहेबराव जाधव, मीना साळुंके आणि आरती केदारी या तिघांनी अतिशय उत्तमरित्या कामकाज पाहिलेलं आहे. सर्व विजयी शाळांचे महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघ शाखा पुणे, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना पुणे यांच्याकडून हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.